नमस्कार भावांनो, आज होणार मैदान मोरगाव एक आदत एक बैल हे मैदान आज पार पडणार आहे आणि ह्या मैदानामध्ये आपण पाहूया किती गट पळणार आहे. तर भावानो, ह्या मैदानामध्ये आज टोटल चौसष्ट गट पळणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा देखील आपल्याला ह्या मैदानात दिसणार आहे आणि आपला कॉकटेल देखील या मैदानात आपल्याला दिसणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा देखील आपल्याला या मैदानात दिसणार आहे आणि विठ्ठल नानांचं काळीज तेजाभाई देखील या मैदानात दिसणार आहे. त्याचबरोबर राजा आणि भुंगा डॉन देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. भावानो, अजून टॉपचे नंदी भरपूर येणार आहेत ह्या मैदानामध्ये आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मैदान आठ वाजता चालू होणार आहे, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे फायनल देखील लवकरच घेतला जाणार आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यानंतर आपण गट आणि सेमीचे व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहोत.